शिंदे गटाचे दहापैकी सात खासदार हे भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचे लेखी पत्र दिले असल्याचा दावा काँग्रेसचे आमदार satej patil यांनी केला होता. त्याला राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष rajesh kshirsagar यांनी करारा जबाब दिला आहे. satej patil यांचे दोन नंबर व्यवसाय आहेत. त्यातून वाचण्यासाठी त्यांची पळता भुई थोडी झालेली आहे. ते लवकरच भाजपमध्ये जातील, असा हल्लाबोल क्षीरसागर यांनी केला आहे. आमदार satej patil हे पहिल्यांदा शिवसेनेचे बोट धरून विधानसभेत गेले. आता त्यांनी शिवसेनेला विसरून काँग्रेसला जवळ केले. शिवसेनेचे सात खासदार भाजपच्या चिन्हावर लढणार आहेत, असे वक्तव्य करणारे satej patil ज्योतिषी आहेत का, असा सवालही क्षीरसागर यांनी केला आहे. आम्ही आजही एकसंध आणि भक्कम आहोत. शिवसेनेचे अठराच्या वर खासदार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत, असेही क्षीरसागर म्हणाले. आमदार satej patil हे पहिल्यांदा शिवसेनेचे बोट धरून विधानसभेत गेले. आता त्यांनी शिवसेनेला विसरून काँग्रेसला जवळ केले. शिवसेनेचे सात खासदार भाजपच्या चिन्हावर लढणार आहेत, असे वक्तव्य करणारे satej patil ज्योतिषी आहेत का, असा सवालही क्षीरसागर यांनी केला आहे. आम्ही आजही एकसंध आणि भक्कम आहोत. शिवसेनेचे अठराच्या वर खासदार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत, असेही क्षीरसागर म्हणाले.